जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजीत न्यू सरगम म्युझिकल ग्रुप यांच्या वतीने कराओके गायन स्पर्धेचं नियोजन करण्यात आलं. याबाबतची अधिक माहिती अशी आहे की 6 एप्रिल 2025 या दिवशी आपण सर्व मित्रमंडळी तसेच गायकप्रेमी यांनी उपस्थित राहून या दिवशीचा आनंद घ्यायचा आहे. सर्वांनी पार्टिसिपेट होऊन हा क्षण अनमोल करायचा आहे. यावेळी बक्षिसाचं स्वरूप: प्रथम क्रमांक 5000 रुपये सन्मानचिन्ह, द्वितीय क्रमांक 3000 रुपये सन्मानचिन्ह, तृतीय क्रमांक 1000 रुपये सन्मानचिन्ह, तसेच उत्तेजनार्थ आणखीन 500 रुपयांची पाच बक्षिसं व सन्मानचिन्ह तसेच सन्मानपत्र असं राहील. स्पर्धकांना रुचकर जेवण व चहाची व्यवस्था केली जाईल. यासाठी प्रवेश फी केवळ 300 रुपये आकारण्यात येणार आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री बाजीराव धोत्रे तसेच उपाध्यक्ष श्री किशोर माने, खजिनदार श्री रवींद्र पोटे तसेच श्री सागर कांबळे सर, सुरेश बांगोडी, श्री सुधाकर बावणे, श्री संजय सावंत, श्री मारुती ढेरे, सचिन वाडकर, निवास पाटील, श्री संजय कराडे यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडणार आहे. कार्यक्रमासाठी तेजश्री भंडारे यांच्या सुमधुर आवाजामध्ये निवेदन होणार आहे. कार्यक्रमाचं स्थळ कामधेनू हॉल, माधव विद्या मंदिरजवळ होणार आहे. याची सर्वांनी नोंद घ्यावी. सत्यमुख प्रतिनिधी सागर कांबळे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.